मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना, तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं?
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
हडपसरमध्ये डिस्पेन्सरीला PMTने जाणाऱ्या बाई, PMTने अपडाऊन करणाऱ्या बाई अचानक मर्सिडीज कारमध्ये वगैरे बसायला लागतात. आले कुठून पैसे? मग नीलम गोऱ्हेंनी एवढे पैसे कुठे ठेवले असतील बरं? नीलम गोऱ्हेंचे असे काय उद्योगधंदे आहेत की नीलम गोऱ्हेंकडे 200-250 कोटींची प्रॉपर्टी आली? कुणाला मातोश्रीवर प्रवेश द्यायचा, कुणाला नाही द्यायचा, ती मजल कुणाची होती? ती नीलम गोऱ्हेंची. कुणाला पदं द्यायची, कुणाला द्यायची नाही, ठरवायचं कुणी? नीलम गोऱ्हे. नीलम गोऱ्हे, सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्हाला करावा लागेल. आत्ता जेव्हा नीलम गोऱ्हे साहित्य संमेलनात हे जे सगळं बोलले ना, त्याच्यानंतर असंख्य लोकांचे फोन आले मला आणि तो प्रत्येकजण सांगत होता की ताई, या बाईला इतकं दिलं तरी या बाईची हाव संपत नाही. ठीक आहे, हाव संपू नये, तिला जायचं असेल तर जावं त्या बाईने, परंतु तिकडे गेल्यावर सुद्धा ती जिथे तिचं आयुष्य बनलं, ज्यांनी तिला उभं केलं, ती त्यांच्यावर चिखलफेक करायचा प्रयत्न करते. मला खूप आपुलकी आणि आदर वाटला जेव्हा आमदार महादेव बाबरसारख्या माणसाने सुद्धा याच्यावर हळहळ व्यक्त केली की नीलम गोऱ्हेसारख्या बाईकडून इतकं इतकं खालच्या स्तराला जाऊन बोलणं अजिबात अपेक्षित नाही. कारण या सगळ्या लोकांनी, सगळ्या सगळ्या लोकांनी नीलम गोऱ्हे काय आहे ते फार जवळून बघितलेले आहे. नीलम गोऱ्हेंचं पुण्यातलं काम कसं चालायचं तेही अनेकांनी बघितलेलं आहे. मग नीलम गोऱ्हेंच्यासाठीचे कलेक्शन करणारे लोक कोण होते, बिल्डरांकडून पैसे कसे यायचे, कोण कोण कसा कसा आणून द्यायचा, कुणाला किती किती टार्गेट दिलेलं होतं, आणि या सगळ्यांच्या मोबदल्यात हितसंबंधांचं राजकारण करताना पत्रकारही दबक्या आवाजात सांगतात की नीलम गोऱ्हेंनी पुण्यातली शिवसेना शिवसेना ठेवली नाही, त्याची बापट सेना करून टाकली. आज बापट साहेब आपल्यामध्ये हयात नाही, परंतु बापट साहेबांना सपोर्टिव्ह राजकारण उभं करून देण्याची जी जबाबदारी होती ती नीलम गोऱ्हेंची. ज्या पक्षाची आमदारकी नीलम गोऱ्हेंनी भोगली त्याच पक्षाशी बैमानी करत पुण्यातलं संघटन भाजपच्या दावणीला बांधायचं पाप नीलम गोऱ्हेंनी केलं. त्या नीलम गोऱ्हे 18 महिने 13 रात्री काळ मातोश्रीवर, म्हणजे त्या असं म्हणाल्या की मी तिथे असताना पैसे द्यावे लागायचे, 2-2 मर्सिडीज द्यावा लागायच्या. आता नीलम गोऱ्हे तिथे असताना जर हे सगळं होत होतं असं आपण एका मिनिटासाठी गृहीत धरलं, मला तरी येऊन 2-2.5 वर्ष झाली आहेत.
आम्ही काही सारखे मातोश्रीवर नसतो, काही नाही, आम्ही इकडे फील्डमध्ये असतो. महिला आघाडीचा भाग काही माझ्याकडे नाही आहे. आमच्याकडे म्हात्रे दादा आत्ता मातोश्रीवर असतात, पण तेही आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत. मधल्या काळात तेही नव्हते. त्या सगळ्या काळामध्ये तिथे कोण होतं? तिथे होत्या नीलम गोऱ्हे. कुणाला मातोश्रीवर प्रवेश द्यायचा, कुणाला नाही द्यायचा, गेटवर अगदी फोन करून सांगण्यापर्यंत ती मजल कुणाची होती? ती नीलम गोऱ्हेंची. स्टेजवर कुणाला बसू द्यायचं, कुणाला बसू द्यायचं नाही, स्टेजवरची आसन व्यवस्था कुणी ठरवायची? नीलम गोऱ्हेंनी. कुणाला पदं द्यायची, कुणाला द्यायची नाही, ठरवायचं कुणी? नीलम गोऱ्हेंनी. पुण्यातल्या महापालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती, ग्रामपंचायती असतील, उमेदवाऱ्या कुणाला द्यायच्या, कुणाला द्यायच्या नाही, ठरवायचं कुणी? नीलम गोऱ्हेंनी. साहेब दौऱ्यावर असतील तेव्हा साहेबांच्या त्या गाडींच्या ताफ्यामध्ये गाडी कुणाची कोणत्या क्रमाने असावी ठरवायचं कुणी? नीलम गोऱ्हेंनी. त्या नीलम गोऱ्हेंनी एवढे पक्षात बॅरिकेड्स लावून ठेवले होते की नीलम गोऱ्हेंच्याबद्दल बोलताना आमचा थेऊर गणपतीच्या इथला शिवसैनिक कुंजीर असं सांगतात, आत्तासुद्धा त्यांचा फोन आला आणि कुंजीर म्हणतात, ताई अहो या गोरेबाईंनी आम्हाला कधी मातोश्रीवर पोचूसुद्धा दिलं नाही. पुण्यातले कित्येक शिवसैनिक सांगतात की गोरेबाई अक्षरशः आम्हाला हाडतूड करायच्या. महाराष्ट्रातले असंख्य शिवसैनिक सांगतात की नीलम गोऱ्हेंनी कधीही संघटन वाढीसाठी प्रयत्न केले नाही. मी जे अगदी सुरुवातीला म्हटलं ना की नीलम गोऱ्हे म्हटल्यावर तुम्हाला काय आठवतं? वैचारिक ग्रंथ, लेख, पुस्तकं, चळवळी, आंदोलनं, एखादी गाजलेली सभा ज्या सभेत कडाडून नीलम गोऱ्हे बोलले आहेत आणि विरोधकांवर प्रहार केलाय, आठवते का काय? नाही. नीलम गोऱ्हे म्हटल्यावर काय आठवतं? तर छान लफ्फेदार साड्या, एक साडी कमसे कम 2 वर्ष रिपीट होणार नाही. लफ्फेदार साड्या, त्याच्यावर अगदी मॅचिंग व्यवस्थित नक्षीदार हिरे मोती, सोन्याची नेकलेस, दागिने, त्याला मॅचिंग कानातली डुलं, त्याला मॅचिंग अशी तेवढीच महागडी झोकात एखादी पर्स, हातात हिऱ्या मोत्याच्या बांगड्या, म्हणजे नीलम गोऱ्हे. 4-5 मोबाईल, 2-3 PA, phone आला तर या मोबाईलवर करू की त्या मोबाईलवर याचा विचार करत, कारण इकडे टॅप होईल का तिकडे टॅप होईल का असा सगळा विचार करणाऱ्या नीलम गोऱ्हे. अशा नीलम गोऱ्हे म्हणत आहेत की त्या जेव्हा पक्षात होत्या तेव्हा पक्षात खूप आर्थिक व्यवहार चालायचे. तर मला प्रश्न पडला आहे, जर सगळं नीलम गोऱ्हेच बघत होत्या तर निश्चितपणे आर्थिक व्यवहार नीलम गोऱ्हेच ठरवत असतील आणि पैसाही त्यांच्याकडेच येत असेल ना, पैसा कुठे जाणार असेल?
मग नीलम गोऱ्हेंनी एवढे पैसे कुठे ठेवले असतील बरं? भारतात की भारताच्या बाहेर? म्हणजे भारताच्या बाहेर पण एखादं खातं असू शकतं. हे हे कुठे ठेवले असतील एवढ्या रकमा त्यांनी? आणि साधा प्रश्न आहे ना की हडपसरमध्ये डिस्पेन्सरीला PMTने जाणाऱ्या बाई, PMTने अपडाऊन करणाऱ्या बाई अचानक मर्सिडीज कारमध्ये वगैरे बसायला लागतात. आले कुठून पैसे? नीलम गोऱ्हेंचे असे काय उद्योगधंदे आहेत की नीलम गोऱ्हेंकडे 200-250 कोटींची प्रॉपर्टी यावी? नीलम गोऱ्हे, सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्हाला करावा लागेल. तुम्ही फार मांडणी केली, मला पत्रकार परिषद घेऊन बोलावं लागेल. बिल्डर्स, कलेक्शन, आर्थिक व्यवहार आणि कशा पद्धतीने शिवसेना संपवण्याचे प्रयत्न पुण्यामध्ये झाले या प्रत्येक गोष्टीवर बोलावं लागेल. आणि हो, अजून एक, आज जेव्हा नीलम गोऱ्हे बोलल्या ना, मला आनंद आहे की अक्षरशः पुण्यातून शिंदे गटाकडे किंवा भाजपकडे गेलेले लोकसुद्धा हळहळले आणि म्हणाले की अरे रे रे, नीलम गोऱ्हेंकडनं हे अपेक्षित नाही, कारण गोरेबाई तुम्ही पक्षासाठी यत्किंचितही योगदान दिलं नाही आणि तुमची कार्यपद्धती ही प्रत्येक माणसाला माहीत आहे. तुम्ही काय केलं माहिती आहे? तुम्ही लोकांच्या जीवावर आयत्या बिळात नागोबा म्हणून तुम्ही बसलेले आहात. मी अजून बोलू शकते आणि बोलेन, एपिसोड एपिसोडने बोलेन.